हायकोर्टाच्या निर्णयावर सदावर्तेंची पहिली प्रतिक्रिया. जरांगेवर कडकडून टीका. राज्य सरकारने दोन सप्टेंबर रोजी कुणबा मराठा आरक्षणासंदर्भात लागू केलेल्या शासन निर्णयाविरुद्ध अनेक ओबीसी संघटना न्यायालयात दाद मागत आहेत. या सुनावणीत न्यायालयाने याचिकाकर्त्यांच्या मागणीनुसार संबंधित जीआरला स्थगिती देण्याचा निर्णय दिलेला आहे. हायकोर्टाच्या या निर्णयाचे मनोज जरांगे पाटील यांनी स्वागत केले आहे, परंतु ओबीसी नेत्यांनी नाराजी दर्शवलेली आहे. यावर यावर सदावर्तेंनीही जरांगे पाटलांना जरांग्या म्हणून डिवचले व त्यांच्यावर कडकडून टीका केली.